नमस्कार मंडळी, पाटील किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी मशरूमची भाजी करणार आहे आणि मशरूम म्हटलं तर ही रानभाजी आहे आणि पावसाळ्यात आवर्जून आपल्या ठिकाणी म्हणजे डोंगर भाग आहे त्या भागामध्ये ही अशी आणि शेताच्या भागालाही अशी फुलासारखी फुलणारी ही मशरूमची भाजी येते. तिची आपण सुकी भाजी बनवणार, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण आज भाजी बघणार आहोत. हे आपल्याला शेताला मिळतात, त्यामुळे हे असे फुललेले दिसतात आणि तुम्हाला मार्केटमध्ये जे मिळतात ना ते तुम्ही बघू शकता, असे फुगलेले वेगळे असतात. आता ही फुलं आहेत ना, ही फुलं साफ कशी करायची ते मी दाखवते. अगदी झटकेपट आहे. साफ करताना हे देठ आहेत आपल्याला, हे बघू शकता, हे देठ आहेत, हे कट करून घ्यायचे आहेत. हे आपल्याला देठ घ्यायचे नाही आहेत कारण हे देठ असतात हे थोडे कडक असतात, त्याच्यामुळे ही फुलं आहेत ना ही सर्व अशा पद्धतीने आपण कट करून घेऊ आणि हे सर्व साफ करून घेऊया. अगदी भाजी आहे ना अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने होते आणि मस्त अशी होते आणि टेस्टी होते. चपातीसोबत खाण्यासाठी, त्याचप्रमाणे भाकरीसोबत खाण्यासाठी एकदम मस्त अशी लागते. साफ करून घेतलेले आहेत. आता हे बघा, हे देठ आहेत ना, हे सर्व मी काढून घेतले, कट करून घेतले. हे मी भाजीत टाकणार नाहीये. अगर तुम्हाला जर का टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, पण मी कधी टाकत नाही. आणि जर का तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्हाला मी दाखवते. ह्याचं काय करायचं म्हणजे त्याची सालं असतात ना, ही काढून घ्यायची अशा पद्धतीने आणि त्यानंतर हा देठ घ्यायचा, कारण हा देठ असतो ना हा खूप कडक असतो, कारण ही फुललेली आहेत ना मशरूम, त्याच्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने हे सर्व सालं आहेत ना ही काढून टाकायची आणि हा देठ आहे ना हा सॉफ्ट होतो, हा घ्यायचा. पण मी काही हे घालत नाही, त्याच्यामुळे मी फेकून देणार आहे. आणि ते फुलं बघू शकता, मस्त अशी ही फुलं आहेत. मशरूम आहे ना साफ करण्याच्या अगोदर ना मी स्वच्छ धुवून घेतले. आता हे मशरूम आपण देठ काढून घेतलेत, आता आपण हे कट करून घ्यायचे. आता कट करायचं म्हटलं तर आपण बारीक असे कट करायचे. हे बघा असं मी तुम्हाला दाखवते, एक दोन असे बारीक असे मी सीझरनेच घेतले आणि सीझरने असे बारीक असे कट करून घेणार आहे. आता बरेच जण आपण वरच्या ह्याच्या सालसुद्धा काढतो, पण जे आपल्याला दुकानामध्ये म्हणजे मार्केटमध्ये मिळतात ना, जे फुललेले नसतात ते मशरूम असतात, त्याचं आपण वरनं ते साल असतं ते काढतो, ह्याचे काही काढत नाही. आता हे सर्व मी बारीक तुकडे करून घेते ह्याचे, इतके मी बारीक बारीक असे कट करून घेतलेले आहेत. मशरूम आहे मी कट करून घेतले आहे, अगदी मस्त असं बारीक कट केलं बघू शकता, आणि असं उभं असं कट करून घेतलं आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी जे साहित्य घेतले ते दाखवते. तर कोथिंबीर घेतली आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. त्याचप्रमाणे आलं आणि लसूण घेतलं आहे, लसणाच्या 8 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे. ते वाटण आहे आपण ठेचून घेतलेलं आहे. ठेचून जेवढं वाटण घेईल तेवढं चांगलं, चवीला एक नंबर अशी टेस्टी अशी भाजी बनते. एक मोठी मिरची घेतली आहे, ती मध्ये असे छोटे छोटे तुकडे कट करून घेतले. एक मोठा टोमॅटो घेतला, तो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एक मोठा कांदा घेतला, तो सुद्धा बारीक कट करून घेतला आहे आणि एक मोठा बटाटा घेतला आहे, त्याचे लहान असे तुकडे केले आहेत, सालं काढून घेतलेली आहेत. आता इथे बटाटा जो मी घेतला आहे तो ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे तर भाजीमध्ये टाकू शकता, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. भाजी बनवण्यासाठी मी एक पॅन घेतला, त्याच्यामध्ये एक मोठा पळी भरून तेल घातलेलं आहे. तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी मी 1 चमचा जिरं घालते. आता इथे मी राईचा वापर करणार नाहीये, तुम्हाला जर का राईचा वापर करायचा आहे तर तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे इथे घालूया आपण हिंग पावडर. हिंग पावडर आहे ही आवर्जून घालायची आहे, जेणेकरून भाजीला ना सुवास खूप छान येतो. आणि मशरूम हे बरेच जणांना जड म्हणजे पोटासाठी जड असतात, त्याच्यामुळे हिंग पावडर घातली ना तर अतिउत्तम. थोडंसं आपण तेलावर हे मिक्स करून घेऊया. आपण जे ठेचलं होतं आलं लसूण ते घालूया, मिरची घालूया. एखाद मिनिटासाठी मस्त असं परतवून घेऊया. ही सर्व प्रोसिजर आहे आपल्याला मीडियम गॅसवर करायची आहे आणि लसूण आणि आलं आहे ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण आहे ना हे मी गोल्डन कलर होईपर्यंत असं मस्त असं हे तळून घेतलेलं आहे तेलामध्ये, बघू शकता, जेणेकरून ह्याचा भाजीला ना सुवास खूप छान येतो. आता ह्यामध्ये मी घालते कांदा जो आपण कट करून घेतले तो सुद्धा आपण परतवून घेऊया. 1-2 मिनिटं मीडियम गॅसवर हा कांदा आहे हा शिजवून घेते. थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपण हा शिजवून घेतला. आता ह्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, हे सुद्धा आपण मिक्स करू. कांदा आणि टोमॅटो आहे आता पुन्हा मीडियम गॅसवर आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे एकजीव झालं पाहिजे इतकं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे ना मी 2 मिनिटासाठी मीडियम गॅसवर झाकण ठेवते आणि कांदा आणि टोमॅटो आहे हे आपण शिजवून घेऊया. 2 मिनिटांतर मी झाकण खोलते आणि कांदा आणि टोमॅटो आहे हे मी शिजवून घेतलेलं आहे. अजून आपल्याला बऱ्यापैकी हे कांदा टोमॅटो शिजवून घ्यायचे आहे, त्यासाठी मी ह्यामध्ये मीठ थोडंसं मीठ घालते, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो आहे हा लगेच शिजला जातो. मिक्स करून घेऊया आणि पुन्हा 1-2 मिनिटासाठी मी झाकण ठेवून हा कांदा आणि टोमॅटो शिजवून घेते. 2 मिनिटं झाली आहेत, झाकण खोलून बघते आणि मस्त असा कांदा आणि टोमॅटो आहे हा शिजलेला आहे. बघू शकता इतका आपल्याला कांदा आणि टोमॅटो आहे हा शिजवून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले घालू. वाडवळ पद्धतीने जो घरगुती मसाला आहे तो मी 1 चमचा घालते, थोडीशी हळद घालते, खूप हळद इथे आपल्याला घालायची नाहीये. 1 चमचा धना पावडर घालते, अर्धा चमचा मिरची पावडर घालते. इथे तिखट आहे ना तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालते आणि हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटासाठी मस्त परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या सर्व आपण जे मसाले टाकले त्याला तेल सुटलं पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे मसाले आहेत हे शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्याचा सर्व कच्चापणा आहे तो सगळा निघून जातो. ह्या अगोदर सुद्धा मी बऱ्याचशा पावसाळ्यातल्या रानभाज्याच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असतील तर जरूर त्या रानभाज्यांच्या रेसिपी आहेत त्या सर्व बघायला विसरू नका. मसाले आहेत ते परतवून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये मी घालते बटाटा, मशरूम घालूया, मिक्स करून घेऊया. भाजी आहे ना सर्व मी मिक्स करून घेतलेली आहे. आता ही भाजी आहे ना एक 5 मिनिटासाठी मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी मी झाकण ठेवते. झाली आहे, झाकण खोलून बघूया. आणि अधूनमधून मी चमचा देखील फिरवलेला आहे, जेणेकरून ही भाजी आहे ही पॅनला लागू नये. आणि मशरूमचं स्वतःच्या अंगचं पाणी असतं त्याच पाण्यावर आपण ही भाजी आहे ही शिजवून घ्यायची आहे. बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. आता इथे ना बटाटा शिजलाय का ते बघूया आपण, कारण भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच भाजी आहे ही शिजून होते.
बटाटा आहे तो देखील मस्त असा फुटला जातो, म्हणजे खूप छान असा हा शिजलेला आहे. आता ह्यामध्ये मी घालते गरम मसाला, 1 टेबलस्पून आपण गरम मसाला घालू. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ घालूया. मीठ अगोदर मी घातलेलं आहे. आता आपण ना थोडंसंच मिठाचा इथे वापर करणार आहोत, कारण मशरूमची भाजी आहे शिजल्यानंतर खूप कमी होते, त्याकरता थोडंसंच मीठ घालायचं आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर घालते आणि सर्व हे मिक्स करून घेऊया.
सर्व मिक्स केल्यानंतर 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून वाफ देऊया.
2 मिनिटं झाली आहेत, झाकण खोलूया आणि मस्त अशी एक आपण वाफ दिलेली आहे आणि भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये सर्व करून घेते. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अशी मशरूमची भाजी आहे ही मस्त अशी ही रेडी झालेली आहे. बघू शकता एकदम टेस्टी अशी झालेली आहे. कलरसुद्धा खूप छान आला. अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि मोजक्या साहित्यामध्ये मी आज तुम्हाला मशरूमची भाजी कशी बनवायची सुकी ती दाखवलेली आहे. फुललेल्या मशरूमची आज मस्त अशी भाजी दाखवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही मशरूमची भाजी कशी बनवायची ती माहिती मिळेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.